नमस्कार मित्रांनो, KP The Entrepreneur या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण अशा एका अविश्वसनीय प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत, जो तुम्हाला विचार करायला हवेल, तुम्हाला प्रेरणा देईल आणि कदाचित तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा देईल. हा प्रवास आहे एका अशा व्यक्तीचा ज्याचे आईवडील दोघेही अशिक्षित होते, ज्यांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला, पण आज ते महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध प्राध्यापक आणि शिक्षण उद्योजक म्हणून ओळखले जातात. ही कहाणी आहे प्राध्यापक Shivraj Motegaonkar यांची. आज त्यांची RCC Chemistry ही संस्था महाराष्ट्रातील जवळपास 10 मोठ्या जिल्ह्यांमध्ये यशस्वीपणे कार्यरत आहे. लातूरमधून सुरू झालेला हा प्रवास आज राज्याच्या टॉप 10 शहरांपर्यंत पोहोचला आहे. MSc केमिस्ट्रीमध्ये gold medalist, NET, SET, GATE, DRDO, TIFR, BARC अशा अनेक स्पर्धा परीक्षा पहिल्याच प्रयत्नात पास झालेले आणि नेट परीक्षेत तर पूर्ण भारतात पहिल्या 10मध्ये येणारे. स्वप्नातही वाटले नव्हते की मी कधी कोचिंगमध्ये येईन, असे ते म्हणतात. त्यांच्या या प्रवासातील गमक काय आहे, तेच आज आपण जाणून घेणार आहोत. शिवराज सरांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. चार बहिणी आणि दोन भाऊ असे ते एकूण सहा जण. आईवडील दोघांनाही लिहिता येत नव्हते आणि हीच गोष्ट त्यांची सर्वात मोठी ताकद आहे असे त्यांना वाटते. आजकालची मुले म्हणतात ना, मी हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, पण सरांच्या यशाची कहाणी वेगळी आहे. ते स्वतः जिल्हा परिषद शाळेत शिकलेले आहेत आणि आज RCCमधून महाराष्ट्रात अनेक विद्यार्थी टॉपर येत आहेत, याचे श्रेय ते मुलांच्या मेहनतीला आणि त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नांना देतात. त्यांचे गाव हनुमंतवाडी, रेणापूर तालुक्यात एक छोटेसे 50-60 घरांचे गाव. चौथीपर्यंत ते गावातच शिकले आणि केंद्रात पहिले आले. त्यावेळी बोर्डाची परीक्षा होती. त्यांच्या शाळेतील चांडक सरांनी वडिलांना सांगितले की तुमचं हे पोरगं हुशार आहे, याला जिल्ह्याच्या ठिकाणी ठेवा. लातूर जिल्ह्याचा एज्युकेशनमध्ये खूप मोठा दबदबा आहे. लातूरला 20 किलोमीटर लांब पाहुण्यांकडे ते शिक्षणासाठी गेले, पण पाहुण्यांनी ॲडमिशन मिळणार नाही असे सांगितले. निराश होऊन ते आणि वडील बसस्टँडकडे जात असताना त्यांना देशकेंद्र स्कूलचे मोठे बोर्ड दिसले. वडिलांनी विनंती केल्यावर मुख्याध्यापकांनी सरांना काही प्रश्न विचारले, ज्यांची त्यांनी उत्तम उत्तरे दिली आणि त्यांना लगेच ॲडमिशन मिळाले. हा त्यांच्या आयुष्यातील एक मोठा टर्निंग पॉईंट होता. पाचवी ते 10वी देशकेंद्र स्कूल, 11वी 12वी महात्मा बसवेश्वर कॉलेज, नंतर BSc Dayanand कॉलेजमधून टॉप आणि MSc Swami Ramanand Tirth Marathwada विद्यापीठातून गोल्ड मेडलिस्ट 2001मध्ये. पहिल्याच प्रयत्नात NET, SET, GATE, DRDO, TIFR, BARC या सर्व केमिस्ट्रीच्या परीक्षा पास झाले. नेट परीक्षा तर त्यांनी पाच वेळा पास केली होती. आजच्या काळात विद्यार्थी क्लास संपला की लगेच मोबाईल फोन काढतात, पण सर म्हणतात की इथेच विद्यार्थी मागे पडायला लागले आहेत. मोबाईल फोन चांगला आहे, पण त्याचा किती उपयोग करायचा हे तुम्हाला ठरवता आले पाहिजे.
या प्रवासात त्यांना त्यांच्या बहिणीचा खूप मोठा आधार मिळाला. लातूरला बहिणीचे घर असल्यानेच ते शिकू शकले, नाहीतर शक्यच नव्हते. 15 वर्षे त्यांनी बहिणीने त्यांना सांभाळले, त्याचे उपकार ते कधीच फेडू शकणार नाहीत. आजकाल पालक मुलांना बोलताना घाबरतात, कारण मुलांना लगेच टेन्शन येते. पण सरांच्या यशाची त्यांच्या वडिलांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यांचे वडील खूप कडक होते. सुट्ट्यांमध्ये ते मुलांना शेतात कामाला लावायचे, गावातील उखडलेली खते भरायला आणि टाकायला लावायचे. 2 महिने तेच काम करायचे. त्यावेळी त्यांना वाटायचे की देवाने आपल्यालाच एवढे कडक वडील का दिले? पण आज मागे वळून पाहताना त्यांना त्यांचे वडील समोर दिसतात. हा माणूस माझ्या जीवनात नसता तर मी घडलो नसतो, असे ते म्हणतात. आईन्स्टाईन सांगतो की दिवसातून एकदा तरी आईला मिठी मारा आणि आईच्या पाया पडताना आपले डोके आईच्या चरणावर असायला पाहिजे, त्यालाच यश मिळते. ज्याची आई कडक आहे, ज्याचे वडील कडक आहेत, त्यांनी स्वतःला भाग्यवान समजा. तुमच्या घरात जिजामाता आहे. छत्रपती शिवराय एका दिवसात घडले नाहीत, त्यांच्या आईने त्यांना खूप घडवले असेल. जो मुलगा किंवा मुलगी आईचे ऐकते, तिला कधीच अपयश येत नाही. ज्याला आई वडील आणि गुरुजन या दोन लोकांचा आशीर्वाद असतो, त्याला कधीच अपयश येत नाही. आई वडिलांचा एकही शब्द मोडू नका, कधी खोटं बोलू नका. हे डोक्यात फिट बसवा, तरच तुम्ही जीवनात क्रांती कराल. शिक्षण ही भारताची चौथी मूलभूत गरज असायला पाहिजे. फाटकी तुटकी कपडे घाला, उपाशी झोपा चालेल, पण शिक्षण घ्या. शिक्षणाशिवाय जीवनात प्रगती अशक्य आहे. गरिबी दूर करण्याचे एकमेव हत्यार म्हणजे शिक्षण आहे. 2001 पर्यंत ते गावाकडे म्हशीवर फिरत होते, सत्कार समारंभाला चांगले शर्ट घालायलाही नव्हते. पण आज परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. यामागे फक्त कष्ट आणि आई-वडिलांचे ऐकून योग्य दिशेने काम करणे हे आहे. 2001मध्ये MSc pass झाल्यावर पुढे काय करायचे हा प्रश्न होता. त्यावेळी आदरणीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि त्यांनी ओपनची भरती बंद केली होती. सेट नेट पास झालेले विद्यार्थी त्यांना भेटायला गेले तेव्हा साहेबांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवून सांगितले की तुम्ही क्वालिफाईड मुलं आहात, तुम्हाला जॉब मिळणारच. काही महिन्यांनी भरती सुरू झाली आणि सरांना 33 ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन 16 ठिकाणी परमनंट जॉबचे अपॉइंटमेंट लेटर मिळाले. बीड येथील केसरबाई क्षीरसागर कॉलेजमध्ये त्यांचे सिलेक्शन झाले. पण त्याआधी जेव्हा भरती बंद होती तेव्हा त्यांनी होम ट्युशन सुरू केले होते. MSc chemistry gold medallist असूनही, इतक्या एक्झाम क्वालिफाईड झाले असूनही ते होम ट्युशन घ्यायचे, कारण शिक्षण संपल्यावर घरून पैसे मागणे त्यांना पाप वाटायचे. 12वीपर्यंत विद्यार्थी सहज पैसे मागतात, पण ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर पैसे मागणे योग्य नाही असे ते मानतात. त्यावेळी त्यांच्या बहिणीचा मुलगा 10वीत होता. बहिणीने त्यांना जॉईनिंगसाठी 6 महिने वेळ असताना आपल्या मुलाला शिकवण्याची विनंती केली. मग त्यांनी बहिणीच्या घराच्या वरील पत्र्याच्या खोलीत ब्लॅकबोर्ड लावून ट्युशन सुरू केली. त्यांना लवकरच कळले की ते शिकवलेले मुलांना खूप चांगले समजते. BScला असतानाही ते मित्रांना केमिस्ट्री शिकवायचे आणि मित्रांनीही त्यांना खूप प्रोत्साहन दिले. ते केमिस्ट्रीचे 1500-1500 पानांचे पुस्तक तोंडपाठ करत होते, एकही शब्द न चुकता सांगत होते.
होम ट्युशन घेत असताना ते एका रँकर अकॅडमीमध्ये असिस्टंट म्हणूनही काम करायचे. त्यांना कधीकधी चौथी किंवा तिसरीच्या मुलांना शिकवायला लागायचे, पण त्यांनी कधी नाही म्हटले नाही. 2002मध्ये एवढे एक्झाम क्वालिफाईड झाल्यावरही ते होम ट्युशन का घेतात असे एका पाहुण्याने विचारले, तेव्हा त्यांनी सांगितले की आता मला जॉब लागणारच आहे, कारण मला माहिती आहे मी कोणत्या एक्झाम क्वालिफाईड झालो आहे. आपण कुठलेही काम करत असताना जर शून्यातून सुरुवात केली तर पडण्याची भीती नसते. पहिले 1.5 वर्ष त्यांनी एकही असिस्टंट न ठेवता स्वतःच क्लासची साफसफाई केली, हॉल झाडून काढले. क्लास संपला की लगेच बेंच पुसून घ्यायचे. आजचे विद्यार्थी लगेच 2-3 असिस्टंट ठेवतात, पण शून्यातून सुरुवात केल्याशिवाय चिरकाल यश टिकत नाही. नंतर त्यांना परमनंट जॉब लागला, पण त्यांनी तो सोडून दिला आणि पूर्णपणे क्लासेसमध्ये लक्ष केंद्रित केले. मी केमिस्ट्री अशी शिकवतो की विद्यार्थ्यांच्या डोक्यात नाही तर हृदयात आणि आत्म्यात घेऊन जातो. त्यांचा शिकवलेला टॉपिक विद्यार्थी विसरू शकत नाहीत. आज नेट, JEE, CETमध्ये महाराष्ट्रात जे विद्यार्थी टॉप येतात ते RCCचेच आहेत असे ते अभिमानाने सांगतात. 2018पर्यंत ते एकटे दररोज 8 ते 9 तास शिकवायचे. आताही ते तेवढेच तास शिकवतात आणि शेवटचा श्वास शिकवताना जावा अशी त्यांची इच्छा आहे. त्यांचा जन्म फक्त आणि फक्त एज्युकेशनसाठी झाला आहे. ते त्याच कामावर लक्ष केंद्रित करतात. विद्यार्थ्यांनाही ते हाच सल्ला देतात की तुम्ही तुमचे पोटेन्शियल ओळखा आणि त्यावर 100% फोकस करा. जर तुम्ही एकाच वेळी अनेक गोष्टी करत बसलात तर एकही गोष्ट साध्य होणार नाही. Shivraj Motegaonkar म्हणतात की मी एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. 2006पर्यंत आमचे घर कुडाचे होते, पत्र्याचे डबके होते, पण आज महाराष्ट्रातील कोणत्याही शहरात घर नाही असे नाही. हे यश फक्त आणि फक्त मेहनतीमुळे मिळाले आहे. आज RCCच्या 10पेक्षा जास्त ब्रँचेस आहेत. लातूरमध्येच 30 बॅचेस चालतात. पुणे आणि संभाजीनगरसारख्या शहरांमध्येही चांगले यश मिळाले आहे. पुण्यामध्ये त्यांच्या 3 ब्रँचेसमध्ये 2000पेक्षा जास्त विद्यार्थी अभ्यास करत आहेत. एकूण 1100पेक्षा जास्त शिक्षक आणि नॉन टीचिंग स्टाफ RCCमध्ये काम करत आहेत. ज्याला एका जिल्हा परिषद शाळेतील एक मुलगा एवढे मोठे यश मिळवू शकतो, तर तुम्ही 100% मिळवू शकता. उपकार कधीच विसरू नका. आई वडिलांनी तुमच्यासाठी किती कष्ट केले आहेत ते नेहमी लक्षात ठेवा. आजकालची मुले डिप्रेशनमध्ये जातात, आत्महत्या करतात, पण विद्यार्थी दशेत तुम्हाला खऱ्या टेन्शनची कल्पनाही नसते. फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करा, तरच जीवनात पुढे कधी टेन्शन येणार नाही. आपल्या कामात प्रामाणिकपणा ठेवा. आपण इथे कशासाठी आलो आहोत याचा रोज रात्री झोपताना विचार करा. तुम्ही कोणत्याही शहरात शिकत असाल, तुमचा फोकस योग्य दिशेने आहे का हे तपासा. जर या गोष्टी तुम्ही करत राहिलात तर तुम्हाला कधीच अपयश येणार नाही. खूप मेहनत करा. फाटकी तुटकी कपडे घाला, उपाशी झोपा चालेल, पण शिक्षण घ्या. शिक्षणाशिवाय जीवनात प्रगती अशक्य आहे. शिक्षण म्हणजे जीवन, शिक्षण म्हणजे सर्वस्व. आपल्या आईवडिलांचा पाहुण्यांमध्ये आणि समाजात एवढा मानसन्मान वाढवा की बघण्याच्या माना दुखल्या पाहिजेत.
स्वामी विवेकानंद म्हणायचे की मला तुमच्या मित्रांची नावे सांगा, मी तुम्हाला तुमचे आयुष्य सांगेन. म्हणून सकारात्मक मित्र ठेवा आणि चांगली मेहनत करा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग बनण्यासाठी KP the ऑन्टरप्रिन्युअरला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.